काय होतं, कर्मचाऱ्याला थोडंसं काम करायला उत्साह येतो. जर आपण कंटिन्यू निगेटिव्ह बोलत राहिलो, चांगलं काम करू नये, निगेटिव्ह कधी बोलत राहिलो ना, तर कर्मचारी पण निगेटिव्ह मानसिकतेमध्ये जाऊ शकतो. तुम्ही चांगल्या कामाची प्रशंसा करा, वाईट काम चुकीचं काम झालं असेल अवश्य वरिष्ठाकडे त्याची मागणी करा. आजचा जो दिवस आहे डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचा जन्मदिवस आहे. पण सात ऑगस्ट एकोणीसशे पंचवीसमध्ये त्यांचा जन्म झालेला होता. आपलं जे हरित क्रांतीची झाली, हरित क्रांतीच्या अगोदर आपल्याकडे भूकमारीचे एक प्रश्न होता. उत्पन्न जास्त नव्हतं, जे जुने लोक त्यांना माहिती आहेत की शेतामधून जास्त काही पिकत नव्हतं. याचं कारण होतं की आपल्याकडे जे व्हरायटी आहेत, आपल्याकडे जे पिकाच्या व्हरायटी आहेत याची उत्पादन क्षमताच कमी होती. एम एस स्वामीनाथन यांनी त्यांच्या चांगल्या व्हरायट्या, अधिक उत्पादन देणाऱ्या ज्या व्हरायट्या सुरुवातीला गव्हाच्या याच्यामध्ये त्यांनी रिसर्च केला आणि नॉर्मन बोरलॉग हे जे विदेशातले शास्त्रज्ञ होते त्यांच्यासोबत भारतामध्ये त्यांनी त्यांना भारतामध्ये निमंत्रित करून त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी रिलीज केल्या आणि तेव्हापासून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली. हाय यील्डिंग व्हरायट्या म्हणजे अधिक उत्पादन देणाऱ्या गव्हाच्या, तांदळाच्या, बटाट्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांनी व्हरायट्या रिलीज केल्या. त्यांचा जन्मदिवस म्हणून आजचा दिवस आपण शाश्वत शेती म्हणून ह्या वर्षापासून शासनाने सुरुवात केली की शाश्वत शेती हा दिवस त्यांच्या जन्मदिनी साजरा करायचा आहे. आता शाश्वत या शब्दाचा अर्थ तुम्ही मला मागं विचारला की बा शा कोणीतरी आले होते, हा नेमकं शाश्वत म्हणजे काय?
हा, मीच
आता शाश्वत म्हणजे आपल्याला सगळ्याला माहिती आहे शाश्वत म्हणजे काय, जे चिरकाल टिकणार आहे, ज्याचा लवकरात लवकर न संपणार. शाश्वत म्हणजे काय, चिरकाल टिकणार आहे ना. मग आता शेतीतून जे आपण उत्पादन घेत आहे तर ह्या उत्पादनामध्ये सातत्य राहिलं पाहिजे. आज जर आपण एकरी जर दहा क्विंटल जर कापूस काढत असू तर भविष्यात वीस वर्षापर्यंत प्रति एकरामधून दहा किमान दहा क्विंटल दहा क्विंटलच्या खाली येणार नाही. उत्पादकता वाढत गेली पाहिजे, आपली कमी नाही झाली पाहिजे. ही कमी न होता किमान त्याच्यात सातत्य राहिलं पाहिजे. याच्यासाठी जे काही आपल्याला प्रयत्न करावे लागतील त्याला आपण शाश्वत म्हणू. मग हे शाश्वत उत्पादन आपलं पिकामध्ये राहील याच्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल, किंवा शाश्वत उत्पादन आपलं राहिलं नाही असं तुम्हाला वाटतं का? उत्पादन दिवसेंदिवस वाढत चालेल का घटत चालेल?
घटनेच्या मागं कारणच ते वेगळं आहे तुमचं.
नेमकं म्हणजे आपण कोणत्या तरी एका भूमिकेवर पाहिजे. एक तर आता काय म्हणतो विसंगती अशी झालेली आहे, पीक आपली पारे पीक हा हा
हा ना. नाही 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 तुम्ही जर मुद्दा म्हणता आता हे खरोखर शेती आता बाकीचे लोक शासनाच्या याच्यावर अवलंबून नाही, त्यांचं वाढलेलं उत्पन्न.
नाही नाही शासना नाही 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 हो शासनाचा विषय नाही म्हणत मी, शासनाचा विषय सोडा.
हो ना ना.
आपण जी शेती करत आहे, तुम्ही शेती करत आहे, कापसाचं पीक घेत आहे, सोयाबीनचं पीक घेत आहे, मका आपल्याकडे आहे का? मका आपल्याकडे नाही, कापूस आणि सोयाबीन आहे.
मग काय हा.
मग हा मला काय म्हणायचं आहे, मागच्या वर्षी तुम्ही कापसामध्ये ज्या प्रकारचे तुम्ही वापर केला निविष्टाचा, निविष्टा म्हणजे काय, खताचा वापर केला असेल, बियाण्याचा वापर केला असेल, औषधीचा वापर केला असेल, बरोबर आहे. तितकाच वापर आपण ह्या वर्षी कधी केला तर तितकंच उत्पन्न आपल्याला ह्या वर्षी मिळेल का कमी मिळेल?
कमी मिळेल, कमी मिळेल, कमी मिळेल, तितकाच वापर केला तरी कमी मिळेल.
नाही, कमी कमी.
मग हे कमी का बरं मिळतं? कमी मिळतं याचं कारण एक आहे, जमिनीतून आपण अन्नद्रव्य घेतो आपलं पीक, पण आपण परत जमिनीत ते देत नाही,
हं, हं.
बरोबर आहे का? जर जमीन जर समृद्ध राहिली, तिचं जर आरोग्य चांगलं राहिलं, शाश्वत चांगलं जर राहिलं, तर ती ती फर्टायलिटी अधिक चांगलं उत्पादन देईल. मग आपलं मुख्य आपलं पिकाचं उत्पादनाचा मुख्य घटक कोणता आहे? जमीन आहे. मुख्य घटक हा जमीन आहे. आपल्याला जमिनीवर लक्ष देणं गरजेचं आहे. जमिनीतल्या जमिनीत जर अन्नद्रव्य जर कमी असेल तर आपल्याला वरून काय सप्लिमेंटरी आपल्याला ते वरून टाकावं लागतं. पण जोपर्यंत आपण जमीन समृद्ध करणार नाही तोपर्यंत आपल्या उत्पादनामध्ये वाढ होणार नाही. मग जमिनीला समृद्ध करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल? रासायनिक खताचा वापर आपल्याला करावाच लागणार आहे अधिक उत्पन्नासाठी, पण त्याच्यासोबत आपल्याला सेंद्रिय खताचा सुद्धा वापर करावा लागणार आहे. आज काय झालेलं आहे, जमिनीची उत्पादकता कमी होत चालली, त्याचं एकमेव कारण आहे जमिनीमधल्या सेंद्रिय कर्ब कमी होत गेलेला आहे. जमिनीतला सेंद्रिय कर्ब कमी झाल्यामुळे आपली उत्पादकता कमी झालेली आहे. तुम्ही बघा, एखाद्या शेतकऱ्याकडे जनावर असतील, चार पाच जनावर असतील आणि तो जर शेणखताचा वापर करत असेल आणि तुमच्या इतकाच रासायनिक खताचा वापर करत असेल तर त्याचं उत्पन्न अधिक आहे, आहे का नाही?
हं.
फक्त शेणखतामुळं उत्पन्न वाढलं. का बरं वाढलं? की आप तुम्ही जे रासायनिक खतं देताय ते रासायनिक खत पीक जशा तसं घेत नाही. आता तुम्ही युरिया टाकला, पीक काय युरिया का डायरेक्ट घेणार आहे का? त्या युरियाचं रूपांतर वेगळ्या याच्यामध्ये होतं, मूलद्रव्यामध्ये होतं, आणि ते वेगळ्या मूलद्रव्यामध्ये रूपांतर करण्याचं काम जीवाणू करत असतात. नत्र स्थिर करणारे जीवाणू आहे, स्फुरद विरघळणारे जीवाणू आहे, पोटॅश उपलब्ध करून देणारे जीवाणू आहे. तुम्ही नत्र देऊ राहिले, स्फुरद देऊ राहिले, पाला देऊ राहिले देऊ राहिले, पण त्या पिकाला घेण्यासाठी जी अनुकूल कंडिशन पाहिजे ती कंडिशन तुमच्या जमिनीमध्ये नाही. त्याच्यामुळं शंभर टक्के जसा पाहिजे तसा उपयोग पिकाला होत नाही. आणि हे शंभर टक्के पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम, जास्तीत जास्त उपलब्ध करून देण्याचं काम हे सूक्ष्म जे जीवाणू आहे आपल्या जीव जमिनीमध्ये ते करत असतात. त्या जीवाणूची संख्या आपल्या जमिनीमध्ये वाढली पाहिजे. एक महत्त्वाचं कारण, जीवाणूची संख्या वाढण्यासाठी सेंद्रिय घटकाचा वापर करणं आवश्यक आहे. का बरं? कारण जे जीवाणू आहे ते फक्त सेंद्रिय घटकावर जगतात, त्यांचं अन्न सेंद्रिय घटक आहे. पाला पाचोळा हा जो सडतो किंवा शेण जे सडतं, सडतं म्हणजे काय होतं, जे जीवाणू आहे ना, जीवाणू काय करतात, त्यांचं खाद्य म्हणून वापर करतात स्वतःसाठी, म्हणून तो सडतो. एक जर झाडाचं पान जर पडलं आज तर आठ दिवसांनी ते पान तुम्हाला दिसणार नाही, ते सडलेले दिसल. मग सडलं म्हणजे काय झालं, ते जीवाणूंना त्याची त्याच्यासाठी त्याच्या अन्नासाठी त्याचा वापर केला आणि त्याचा अन्नाचा वापर करत असताना पिकाला किंवा जमिनीला जे पाहिजे अन्नद्रव्य आपल्या पिकासाठी ते त्यांना त्याच्या शरीरातून ते रिलीज केलं. हा असा याचा संबंध आहे. त्यासाठी आपल्याला जर शाश्वत जर शेती टिकवायची असेल तर जमीन आपल्याला समृद्ध करणं आवश्यक आहे. बोलण्यासारखे खूप सगळे विषय आहे, पण मी तुम्हाला आजच्या घडीला एवढंच बोलतो. बाकीचं एक नवीन नवीन टॉपिकवर आपण बोलू, कधी पुन्हा जर कधी वेळ आली ना शंभर टक्के बोलू. तर माझं आज डॉक्टर स्वामीनाथन यांच्या जन्मदिनी आज जो शाश्वत शेती हा विकासाचा हा जो कार्यक्रम प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आमच्या कृषी सहाय्यकाला घ्यायचा होता, आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना द्या की तुम्ही पण एखाद्या कार्यक्रमाला उपस्थित राहा. त्यानिमित्तानं मी आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आणि मला बोलण्याची संधी दिली, तुम्ही ऐकून घेतलं, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. याच्यानंतर आपण आता बसून चर्चा करू. मॅडम तुम्ही काही बोलणार आहे का?
बरं, आता आपण बसून चर्चा करू. चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.